रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या YouTube चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब प्रभाग क्रमांक 11 मधून आपण निवडणूक लढवत आहात तर कशा प्रकारे प्रचार सुरू आहे आणि मतदारांचा आपल्याला कसा प्रतिसाद लागतोय नमस्कार मी तुमचा हॅपी सिंग प्रचार प्रचार आपला एकदम चांगला चालू आहे घरी घरी जाऊन आम्ही लोक लोकांना भेटतोय लोकांचा खाली येऊन सोसायटीमध्ये आमचा स्वागत कर, करताय सोसायटीमध्ये तुम्ही कालचा प्रचार बघितला असत तर दोन दोन तास सोसायटी थांबले आमच्यासाठी आम्ही पूर्ण सेक्टर सहा केला तर आम्ही ज्या ज्या ठिकाणी सोसायटीमध्ये भेट भेटायला गेलो त्या त्या ठिकाणी आम्हाला लोकांचा ले प्रेम भेटला लोकांनी यासाठी आमचा स्वागत केला की के, हा पूर्ण सेक्टर सहा पश्चात आमचा कालचा दौरा होता आमच्यासाठी लोक खाली येऊन थांबले तिने आमचा ले मतलब तुम्हाला सांगायला पाहिजे की ले मतलब जोशामध्ये स्वागत केलंय एक अशी सोसायटी पण नाही होती की जिनी आमचा स्वागत नाही केला पूर्ण सेक्टर सहा मध्ये भारतीय जनता पार्टीचे तीन कॅन्डिडेट होते मतलब मोहिते मॅडम ब मध्ये प्रदीप भगतजी और ती क मध्ये हॅपी सिंग मी तो लोकांचा ले प्रेम भेटतोय मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतोय पत्रकार लोकांना की तुमचा पण ले माझ्यावर प्रेम आहे पुढे पण असाच प्रेम ठेवा लोकांच्या सोबत असाच मला निवडून द्या त्या प्रचारासाठी स्वतः माझे खासदार रामशेठ ठाकूर आमदार प्रशांत ठाकूर आले होते तर कसं वाटलं अ मी तुम्हाला सांगतो की रामशेव ठाकूर साहेब त्यांच्या आशीर्वाद पहिलेपासून मी पहिले कार्यकर्ता रामशेव ठाकूर साहेबांचा सा होता नंतर साहेबांनी मला आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेबांकडे पाठवला दोन हजार नऊची वा वार्ता आहे की तो पहिले वा पहिले पहिलेदा आमदार झाले आज माझ मला त्यांच्यासोबत वीस वर्ष झाले त्यांच्यासोबत राहिला आहे आहे मी और तुम्हाला सांगू की मला असं संधी दिली त्यांनी भारतीय जनता पार्टीने आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी शंभर टक्के ती संधीचा आम्ही काम करून सोना करून दाखवू आपण पंधरा तारीखला मतदान आहे आम अम, आमचे तीनो उमेदवारांना मत टाकून बहु आम्हाला बहुमतानी मत टाकून विजय करा